नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने 10,000 वृक्षरोपट्यांचे वाटप, वृक्षारोपण मोहीम, वसुंधरा शपथ तसेच पर्यावरणपूरक विविध संकल्प करून जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा. आपले शहर स्वच्छ, सुंदर तसेच पर्यावरणपूरक ठेवण्यासाठी महानगरपालिका प्रयत्नशील आहे. शहरवासियांचा देखील याबाबतीत सहभाग मिळत आहे, असे सांगून आयुक्त शेखर सिंह यांनी पर्यावरण दिनानिमित्त फक्त वृक्षारोपण करून दिवस साजरा न करता प्रदूषण टाळण्यासाठी प्लास्टिक मुक्ती, वायू प्रदूषण रोखण्यासाठी वाहनांऐवजी सायकलचा वापर असे देखील उपक्रम घेण्याचे आवाहन केले. 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. या दिनानिमित्त दुर्गादेवी उद्यान टेकडी येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिका उद्यान व वृक्ष संवर्धन विभागाच्या वतीने वृक्षारोपण तसेच 10,000 वृक्षरोपट्यांचे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना आयुक्त शेखर सिंह बोलत होते. सदर कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील, उपायुक्त रविकिरण घोडके, अण्णा बोदडे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, उद्यान अधीक्षक राजेश वसावे, उद्यान अधिकारी प्रज्ञा ढवळे व आदी मान्यवर उपस्थित होते. सावित्री भजनी मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ, रोटरी क्लब सदस्य सहभागी झाले होते. 5 जून ते 12 जून दरम्यान महापालिका व देवराई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत देशी वृक्ष वाटपाच्या या कार्यक्रमाची सुरुवात आज करण्यात आली. सदर कार्यक्रमात आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते विविध ठिकाणी वृक्षारोपण तसेच उपस्थितांना वृक्षरोपट्यांचे वाटप करण्यात आले. Bureau report, N Marathi news.
शब्दाचं वाचन करतो. माझ्या मागे आपण देखील या शब्दाचं वाचन करावं अशी विनंती करतो. मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
झाडे लावा, झाडे लावा, भारत माता की.